हॅलो.
हा सर, आता आपण जर पाहिलं तर महायुतीचे मंत्री जे आहेत, महत्वाचे मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्यांविषयी एक वाक्य बोललंय किंवा मग शेतकऱ्यांविषयीचं त्यांचं जे वाक्य आहे तर ते असं म्हणतात की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. मग कुठेतरी शेतकऱ्यांची चेष्टा केली जाते का? एक शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगाल?
आता कर्जमाफीचे आश्वासन महायुतीच्या सरकारने दिली होती.
हम्म.
त्यांच्या संकल्प पत्रातच त्यांनी असा उल्लेख केला होता की आम्ही कर्जमाफी करू.
हो.
कर्जमाफीचा आता विषय निघाला की मंत्री कसा विषय बदलतात ते तुम्ही पाहिलंय.
हम्म.
आता तर मंत्री महोदय सरकारच्या मनातील वाक्य जणू ओठावर आले मंत्री महोदयांच्या.
हा. बरोबर.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं ते म्हणतात.
हम्म.
कर्जमाफीवरून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी असे वादग्रस्त विधान केलं ना.
हम्म. बरोबर.
आम्हाला निवडून यायचं, त्यामुळे निवडणुकीत आम्ही काहीतरी आश्वासनं देतो असं ते बोलले. असा दावा महायुतीमधील महत्वाच्या खात्याच्या मंत्र्यांनी केला ना डायरेक्ट आता.
हा. हम्म.
त्यामुळे सरकारच्या मनातील भावना आता मंत्री महोदयांच्या ओठावर आल्या ना.
हो, बरोबर.
कर्जमाफी व्हावी यासाठी शेतकरी आग्रही आहेच बा, म्हणतात कर्जमाफी व्हावा, पण सरकार कर्जमाफीचे आश्वासन सरकारनेच दिले होते ना.
हो, बरोबर.
निवडणुकीच्या अनेक आश्वासनांना त्यांनी गाजर दाखवली.
हम्म.
एकदा निवडून आलं का मग तुम्ही कोण आणि आम्ही कोण असा मामला त्यांचा.
हो, तुम्ही जे म्हणताय ते अगदी योग्य आहे.
बाबासाहेब पाटील यांनी एकदम माणसाला वेड्यात काढलं ना मग. आपल्या भाषणात त्यांनी लोकांच्या मागण्यांकडे लक्ष वेधले नाही ना.
हो. हम्म.
निवडणूक काळात लोक काय काय अजब मागण्या करतात याचा पाढाच त्यांनी वाचून दाखवला.
हो.
पण यावर राजकीय पुढाऱ्यांकडे कसा जालीम उपाय असतो, खणखणीत उत्तर पाटलांनी दिलंच ना आपल्याला त्या.
हं. हो.
निवडणुकीच्या काळात कोण नदी, ते काय बोलले, निवडणुकीच्या काळात कोणी गावात नदी आणून द्या अशा मागण्या केल्यास निवडून यायचे असल्यास नदी आणून दिल्याचे आश्वासन आम्ही देतो बा, असे सहकार मंत्री म्हणाले ना.
हो. हो.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी चोपडा तालुक्यातील घोडेगाव येथे पिंपल्स बँकेच्या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी हे वक्तव्य बोलले.
हम्म. बरोबर. हं.
ती सध्याच्या परिस्थितीवर भाष्य केले त्यांनी.
हो, बरोबर. हो.
त्यांनी एकीकडे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं तर दुसरीकडे मतदारांच्या नागरिकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं ना.
हम्म. आणि महत्वाचा एक प्रश्न आहे की कारण आता हे काय म्हणतात की आम्ही ते शेतकरी यांना कर्जमाफीचा नाद लागलाय आणि ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस हे आश्वासने तर महायुती सरकारनेच आपल्याला दिली आणि त्यानुसारच आपला शेतकरी बांधव आज सरकारकडे आस लावून बसलाय. शेतकरी कर्जमाफी करा असं म्हणत नाही, तो काय म्हणतोय की तुम्ही जे आश्वासने दिले विधानसभा निवडणुकीत ती आश्वासने पूर्ण करा. मग यांना जर आश्वासने पूर्ण करायचीच नव्हती तर त्यांनी शब्दच द्यायला नको होता. यावर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, त्यांनी तो शब्द दिला, ती त्यांनीच दिलेला आहे ना, का शेतकऱ्यांनी इलेक्शनच्या आधी म्हणले नव्हते आमची कर्जमाफी करा मग आम्ही तुम्हाला निवडून देऊ. हे स्वतः बोलले का तुम्ही कर्जमाफी करा, आम्ही कर्जमाफी करू, आम्हाला निवडून द्या, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू आपण, असं हे बोलले.
हो. हं, हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी मतदान त्यांना केलंच ना. आणि आता जरी बुवा हे झालं तर अतिवृष्टीमुळे लोकांचं एवढं नुकसान झालंय.
हो, बरोबर.
शेतकरी आज अडचणीत असताना ते जर असे वक्तव्य बोलत असतील तर हे चुकीचं आहे ना.
हं. हो, बरोबर.
मग तेवढंच मॅडम, बाकी काय.
हो, बरोबर. तुमचं मत तुम्ही आपल्या चॅनलच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून एक शेतकरी म्हणून मांडलं आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारने आज शेतकरी बांधवांना मदत करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये कर्जमाफी असो, पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, सर्व योजनांचा लाभ शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्यांचं आज अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालंय. एक शेतकरी शेतकऱ्याची व्यथा जाणून घेऊ शकतो आणि हे जे नेते आहेत हे काय एसी खाली बसलेले असतात, त्यांना शेतकऱ्यांची कधीच जागा कळणार नाही. आणि दुःख याच गोष्टीचं वाटतं की हे जे नेते आज एसी खाली बसले, एसीच्या बंगल्यामध्ये बसताय ना, तर ते सुद्धा काही काळापूर्वी शेतकरीच होते, याचंच दुःख वाटतंय. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
हो हो हो, चालेल.